नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताच्या विरोधात आणि पाकिस्तानच्या समर्थनात उभं ठाकणं तुर्कीला महागात पडलंय. भारतानं एर्दोगानला दणका दिलाय. भारतीय विमानतळावरून तुर्कीच्या कंपनीची हकालपट्टी झालेली आहे. दुसरीकडे भारतीय पर्यटकही तुर्की आणि अझरबैजान या पाकिस्तानच्या पाठराख्या देशांकडे पाठ फिरवतात. एकूणात काय तर हा नवा भारत आहे हे सिद्ध झालंय. आमच्या वाकड्यात गेला तर सोडणार नाही हे तुर्कीला भारतानं कृतीतून ठणकावून सांगितलंय. भारत सरकारनं गुरुवारी संध्याकाळी सेलेबी कंपनी सोबतचे संबंध तोडले. तसं करत असताना भारतानं काय म्हटलं ते पाहूयात. भारत सरकारनं असं म्हटलं की नागरी वाहतूक मंत्रालयानं घेतलेल्या निर्णयाच्या नुसार सेलेबी या तुर्कीच्या कंपनीची भारतीय विमानतळांवरची व्यवहार करण्याची आणि सेवा पुरवण्याची अनुमती तात्काळ रद्द केली जात आहे. हा निर्णय देशाच्या सुरक्षिततेचं हित लक्षात घेत झाला आहे. तुर्कीच्या कंपनीच्या बाबतीतला निर्णय हा का गरजेचा होता तेही आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. आणि याच जोडीला हे सुद्धा विसरता येणार नाही की या तुर्कीच्या विविध फळफळावळ उत्पादनांवरही व्यापारी विरोध करतायत, बहिष्कार टाकतायत.
आज भारतातल्या अनेक व्यापारी संघटनांनी तुर्कीवर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली, ती स्वागतार्ह आहे. सफरचंद उत्पादकांनी किंवा त्यांच्या व्यापाऱ्यांनी तुर्कीहून सफरचंद आणणं बंद केलं. कृषी मालावर बंदी टाकणं तुलनेने सोपं आहे, पण दुसरीकडे भारताच्या 9 विमानतळांवर तुर्कीची कंपनी, तिथलं ग्राउंड हँडलिंग असेल, काही ठिकाणी सुरक्षा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये ती काम करते आणि त्यामुळे भारतातल्या अनेक संवेदनशील ठिकाणांचा, विमानतळाचा, त्याच्यावरच्या प्रवाशांच्या बाबतची माहिती त्यांच्याकडे असणं स्वाभाविक आहे.
एका बाजूला तुर्कीच्या सेलेबी या कंपनीशी भारत सरकारनं नातं तोडलंय, पण दुसऱ्या बाजूला भारतातली इंडिगो नामक एक खाजगी विमान वाहतूक कंपनी अद्यापही तुर्कीशी व्यापारिक संबंध ठेवू नये. या कंपनीच्या बरोबरच इतरही अनेक तुर्कीचे व्यावसायिक ब्रँड भारतामध्ये धंदा करतायत, भारतातून पैसा कमवतायत, भारतीय बाजारपेठेचा लाभ घेतायत. या सगळ्यांनाच वेळ प्रसंगी दणका देण्याची योग्य वेळ आलेली आहे असं आता भारतीयांना वाटतंय. दरम्यान नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केंद्र सरकारच्या घोषणेमागचं धोरण स्पष्ट केलंय.
आज आमच्या मिनिस्ट्रीच्या विकास म्हणजे जो आपण Bureau of Civil Aviation Security जी आहे त्याच्या माध्यमातून या देशातल्या सगळ्या विमानतळावरती आता सेलेबी या कंपनीचं काम बंद करण्यात आलं. आणि शेवटी मला असं वाटतं एक जनभावना सुद्धा आहे, शेवटी राष्ट्रप्रथम ही जी भावना आहे आपली, याच्यात आज आपण पाहतो प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये ही भावना आहे. आज आमचा व्यापारी असेल, आमच्या राज्य सरकारचे अनेक निर्णय असतील, या सगळेच आपण पाहतो की आज तुर्कीला कुठले स्थान या देशामध्ये या देशातला प्रत्येक नागरिक भारतीय हा देणार नाही. आणि म्हणूनच ही एक राष्ट्रीय सुरक्षिततेचा हा एक विषय होता आणि म्हणून हा निर्णय आमच्या मंत्रालयाने, भारत सरकारने घेतला.
तुर्की या देशानं भारताच्या उपकारांची जाण ठेवली नाही. भारतानं जेव्हा तुर्कीमध्ये भूकंप आला होता तेव्हा न मागता मदत केली होती, मात्र त्याची आठवण न ठेवता तुर्कीये पाकिस्तानच्या पाठीशी उभा राहिला. एर्दोगान या तुर्कीच्या प्रमुखानं फक्त आणि फक्त इस्लामच्या नावावर पाकिस्तानची पाठराखण केली. नरेंद्र मोदींना तुर्कीचा हा आगाऊपणा अजिबात पसंत पडलेला नाही आणि म्हणूनच भारतानं आता तुर्कीच्या भारताकडून फायदा उकळणाऱ्या सगळ्या निर्णयांची पुन्हा एकदा समीक्षा करायला घेतली आहे. त्यातला पहिला महत्त्वाचा दणका हा सेलेबीच्या सोबत आर्थिक व्यवहार बंद करण्यात झालेला आहे. दुसऱ्या बाजूला भारतातला सर्वसामान्य नागरिक, मग तो व्यापारी असो की ग्राहक, तुर्कीच्या ब्रँडपासून दूर जातोय. भारतात काश्मीरची सफरचंद महत्वाच्या बाजारपेठेत महत्वाचं फळ म्हणून विक्रीला असतात. त्याला प्रतिस्पर्धा देण्यासाठी तुर्कीची सफरचंद याच बाजारात आली होती. पण आता तुर्कीकडून सफरचंद घ्यायची नाहीत, भारतीय बाजारपेठेत विकायची नाहीत, इतकी ठाम भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे.
साधारण तुर्कीला आठवड्याला म्हणजे जरी 100 CR plus त्यांना लॉस होणार आहे. असं एकदा 2-3 महिने जरी धरलं तर 1000 CR plus हा तुर्कीला नुकसान होणार आहे. आणि जे देशाच्या विरोधात, आम्ही त्यांच्या विरोधात. तुर्की ऍपल आणि तुर्कीचे जेवढे आयटम आहेत त्याच्यावर सगळ्यावरती आम्ही बॅन घालणार.
टर्कीने पाकिस्तानला पाठिंबा दिलाय आणि तो देशविरोधी कारवाईला पाकिस्तानला जो आपला सपोर्ट करतोय त्याच्या विरोधात आपण महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी, म्हणजे हा trend be Indian buy Indian आणि बॅन टर्की हा ट्रेंड निघाला दिल्लीतनं आणि त्याला सपोर्ट म्हणून पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सुद्धा हे केलंय की टर्कीचे सफरचंद खरेदी करायचे नाही आणि काय नाही, मग देश सेवेसाठी आपला खारीचा वाटा म्हणून आम्ही टर्कीचे ॲपल विकायचे नाही असं होलसेलरांनी ठरवलेलं आहे आणि इम्पोर्ट लोकांनी सुद्धा ठरवलंय की मागवायचं नाही.
भारत 140 कोटींचा देश आहे आणि त्याच्यासमोर अत्यंत चिरकुट असलेल्या तुर्कीनं भारताची खोडी काढली आहे. एकदा तुलनाच करून घेऊ. तुर्कीचं क्षेत्रफळ आहे 7,83,562 वर्ग किलोमीटर. त्याच्यासमोर भारत आहे 32,87,263 वर्ग किलोमीटर. बाजारपेठेची तुलना कराल तर तुर्कीची बाजारपेठ आहे अवघी 9 कोटी, भारताची बाजारपेठ आहे 145 कोटी. तुर्कीचं बजेट आहे 771.4 बिलियन अमेरिकी डॉलर. भारताचं बजेट आहे 2.7 ट्रिलियन अमेरिकी डॉलर. अर्थव्यवस्थेमध्ये तुर्की जगात 19व्या क्रमांकावर आहे, भारत 7व्या क्रमांकावर आहे.
हे पहिल्यांदा तर नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता. पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत. त्यांनी काळजी करायची गरज नाही. पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे.
भारतानं तुर्कीला दणका देताना काय काय आणखी केलं तेही पाहूयात. 2008 पासून तुर्कीच्या सेलिबी कंपनीला कंत्राट देण्यात आलं होतं.
या कंत्राटाच्या निमित्तानं T1 T2 ची निर्मिती ही सुद्धा मुंबईमध्ये करण्यात आली. टर्मिनल 1 आणि टर्मिनल 2 असं मुंबई विमानतळावर अस्तित्व नव्या विमानतळाच्या निमित्तानं दिसू लागलं. त्यात 70% विमानतळातलं कामकाज सेलेबी कंपनीकडे होतं. यामध्ये प्रवाशांच्या बॅगा सांभाळणं, त्यांना सेवा पुरवणं अशा गोष्टी सुद्धा तुर्कीची कंपनी करत होती. पोस्टल सेवेचं काम सुद्धा सेलेबी कंपनीला देण्यात आलं होतं, तेही आता रद्द करण्यात आलेलं आहे.
आत्ता सिरियामध्ये जे सरकार आलंय आणि त्या सरकारला नुकतंच डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने मान्यता दिली, त्या सरकारलाही तिथे स्थापन करण्यात तुर्कीने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि सिरियातले शरणार्थी युरोपाच्या मार्गावर जाताना त्यांना आपल्याकडे त्या शरणार्थ्यांची व्यवस्था करून एका प्रकारे तुर्की युरोपलाही ब्लॅकमेल करतो, कारण जर युरोपनी त्यांच्या विरुद्ध भूमिका घेतली तर तुर्की हे सगळे शरणार्थी युरोपमध्ये सोडेल आणि त्यामुळे मग तुर्की आपल्याला मनाला येईल तशी भूमिका घेऊ शकतो. ही गोष्ट भारताने तुर्कीविरुद्ध कारवाई करताना लक्षात घेतली पाहिजे. तुर्की हा अनेक देशांसाठी अवघड जागचं दुखणं ठरलेलं आहे, त्याचा इलाज करायचा तर तो जालिम असाच इलाज करावा लागेल.
कुठलाही जालिम इलाज हा आर्थिकच असतो आणि याच पार्श्वभूमीवर अमेरिकेनं आता आपला हित साधण्याच्यासाठी नवा डाव टाकलाय. एका बाजूला तुर्कीला भारत दणका देत असताना अमेरिका मात्र तुर्कीला शस्त्रास्त्र पुरवण्याचा निर्णय घेतीये. याचं कारणही लक्षात घ्या. तुर्कीची सगळी शस्त्रास्त्र पाकिस्ताननं भारतावर डागली आणि भारतानं ती सगळी तोडून मोडून पार त्याचं भंगार करून टाकलं. हीच संधी साधत अमेरिकेनं तुर्कीला सुचवलंय की त्यांचा माल घेऊन बघा, तो उपयोगी पडेल. पण अमेरिकेचा हा डाव भारताच्यासाठी घातक आहे.
अमेरिका असा देश आहे की तो कोणालाही शस्त्र विकू शकतो, परंतु जर त्यांनी तुर्कस्तानला जर शस्त्र विकली तर आपल्याकरता धोका आहे, कारण तुर्कस्तान पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात मदत करतो आहे. म्हणून तसं जर काही होत असेल तर पहिले आपण अमेरिकेचा दबाव टाकायला पाहिजे की अशी शस्त्र तुम्ही देऊ नका. दुसरा दबाव तुम्ही टाकायला पाहिजे जगावरती की युद्धभूमीवरती अशी कुठली शस्त्र जायला नको. परंतु मला असं वाटतं की शस्त्र द्यायच्या ऐवजी त्यांच्या काही कंपन्या, म्हणजे अमेरिकेतल्या काही कंपन्या या तुर्कस्तानच्या कंपन्यांच्या बरोबर करार करत असतील आणि सगळ्या जगाला शस्त्र विकत असतील. खास तर ड्रोन्स या ड्रोनच्या बाबतीत. तर म्हणून आपण बरोबर नेमकी माहिती काढायला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची शस्त्र किंवा त्यांचे स्पेअर पार्ट जर तुर्कस्तानला अमेरिकेकडनं जात असतील तर आपण ते थांबवलेच पाहिजे, कारण याचा सगळ्याचा फायदा जो आहे हा होईल अर्थातच आपल्या या म्हणजे पाकिस्तानला, कारण तुर्कस्तान त्यांना प्रचंड मदत करतो.
पण व्यापार थांबवणं हे म्हणावं तितकं सोपं नसतं, त्याची प्रतिक्रिया येते. पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी तुर्कस्तानातली सफरचंद घ्यायची नाहीत असा निर्णय घेतला खरा, पण लगोलग त्यांना पाकिस्तानातून धमक्यांचे फोन यायला लागले. पाकिस्तानच्या व्यापाऱ्यांनी भारतातल्या व्यापाऱ्यांना फोन करून त्यांचा निर्णय बदलण्याच्यासाठी दबाव निर्माण केला. पण ऐकतील ते आपले व्यापारी कसले, देशाच्यासाठी त्यांनी हा निर्णय कायम ठेवायचं ठरवलंय आणि याच्याच जोडीला सह पोलीस आयुक्तांची भेट घेऊन धमक्या देणाऱ्यांवर तक्रार करत कारवाई करायची मागणी केली आहे.
आज सकाळी मला 9:15च्या दरम्यान एक अननोन नंबरवरनं 7 मिस कॉल आले. ते व्हॉट्सअप कॉल होते, त्यामुळे काय मला लक्षात नाही आलं. पण नंतर त्याचे व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकलं तर त्याच्यात त्यांनी धमकी दिली होती, म्हणजे मला धमकी दिली होती, हिंदुस्थानींना धमकी दिली होती आणि थोडी गलिच्छ भाषा वापरली होती. मग त्याच्यानंतर मी पण एक रेकॉर्डिंग करून त्याला पाठवलं. मग मी पण त्याला सांगितलं की बाबा मी एकटा नाही, माझ्या मागे 140 कोटी जनता आहे, तुला काय करायचं ते कर म्हणून.
एका बाजूला व्यापारी आहेत, दुसऱ्या बाजूला सरकार आहे, तर तिसऱ्या बाजूला पर्यटक आहेत. भारत आणि तुर्कीच्या दरम्यान आतापर्यंत 2024 मध्ये 3,30,000 लोकांनी भेट दिली आहे. 2017च्या तुलनेत आतापर्यंत ही वाढ सुमारे 20% अधिक आहे. भारतीयांचं तुर्कीच्या अर्थव्यवस्थेतलं 3,350 कोटीचं योगदान आहे हे तुर्की विसरता कामा नये. इस्तंबुल, कप्पाडोसिया आणि अंताला इथं भारतीय पर्यटक प्रामुख्यानं भेट देतात. तुर्कीमध्ये 45,000 ते 60,000 अप्रत्यक्ष पर्यटनाच्या नोकऱ्या भारतामुळे तयार होतात. तर अझरबैजानच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नामध्ये पर्यटनाचा वाटा 8% आहे. 10% रोजगार हा एकट्या पर्यटन क्षेत्रातून रशिया, इराणच्या नंतर भारताच्या पर्यटकांमुळे अझरबैजानला मिळतो. 2005 मध्ये 50 दशलक्ष डॉलर इतका अझरबैजानला भारतामुळे फायदा झाला पर्यटनातून. 2023 मध्ये 1435 अब्ज डॉलर इतकी पर्यटनातून अझरबैजानला उत्पन्नाची कमाई झाली. भारताकडून 201 दशलक्ष डॉलर्सच्या उत्पादनांची निर्यात होत असते. भारतानं तेल आयात बंद केलं तर अझरबैजान पार गरीब होऊन जाईल.
परंतु आता तर हे लक्षात आलंय की यांचं प्रेम कुठे आहे, काय आहे आणि आपला पैसा हा कुठे जाणार आहे. आणि हे खरं आहे की दोन्ही देशातले संबंध आता जरी तात्पुरते निवडले असले तरी हे कधी सुधारणार नाही. या घटना पुढे भविष्यात नक्कीच होतील आणि ही दोन्ही देश त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही, तसे पुरावे पण सापडलेले आहेत. त्याच्यामुळे आता तरी आमचे लोक थोडेसे बाहेर आहेत, परंतु सगळे जागेवर आल्यानंतर आम्ही याच्यावरती कठोर पावलं उचलणार आहोत. आणि काहीही झालं म्हणजे आता काल असं कळालं की ते दोन पावलं मागे आले, परंतु या गोष्टीचा काही परिणाम होणार नाही. आम्ही आमच्या निर्णयावरती ठाम आहोत. आणि अनेक अशा गोष्टी आहेत की थोडं आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा आपण जे ठरवलं असेल त्याचे परिणाम किंवा त्याचे साईड इफेक्ट्स इतर आपल्या व्यवसाय बंधूंवर होऊ नये म्हणून आम्ही काही गोष्टी आता म्हणजे सावधपणे पावलं उचलतो आहोत.
एका बाजूला भारतातले सगळे राष्ट्रभक्त तुर्की आणि अझरबैजान या देशांच्या विरोधामध्ये एकजूट होत आहेत. सर्वसामान्य व्यापारी आपले आर्थिक हितसंबंध बाजूला ठेवून देशासाठी जागा झालाय. पण Congress आहे की जी कन्फ्यूज आहे. Congress ला समजतच नाहीये की तुर्कीच्या वर बहिष्काराची भूमिका जनतेला हवी असताना पक्षानं काय भूमिका घ्यायची.
Sir, Turkey boycott.
Turkey K boycott pay sir.
Boycott के लिए.
सर, इस पर भी हम शीघ्र आपसे जरूर मुखातिब।
Sir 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 sir.
Sir, Turkey boycott.
Turkey K boycott pay sir.
Boycott के लिए.
सर, इस पर भी हम शीघ्र आपसे जरूर मुखातिब।
Sir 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 sir.
हे Congress वाले असे वागतात आणि नंतर ईव्हीएमची तक्रार करतात. विशेषच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.